दहशत माजवण्यासाठी जवळ देशी पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीस पर्वती पोलिसांनी शितापीनं पकडून अटक करून दोन देशी बनावटीचे पिस्तूल, चार मॅगझिन, दोन जिवंत काडतुसं असा एकूण 71,400 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक 10/9/2025 रोजी पर्वती पोलीस स्टेशन हद्दीत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नंदकुमार गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रभारी अधिकारी श्री किरण पवार व तपास पथकातील पोलीस अंमलदारांसह पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महेश मंडलिक व सद्दाम शेख यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून सापळा रचून आरोपी नामे ओंकार दीपक जाधव, वय 22 वर्ष, राहणार साई सिद्धी चौक, सन 16, बागडेबाईच्या दुकानाच्या वरती, दुसरा मजला, आंबेगाव पठार, पुणे यास अत्यंत शितापीनं पकडून त्याच्या ताब्यातून एकूण 71,400 रुपये किमतींचे दोन देशी बनावटीचे पिस्तूल, चार मॅगझिन व दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले. आरोपी विरुद्ध पर्वती पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 288/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परी 03 श्री संभाजी कदम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अजय परमार, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नंदकुमार गायकवाड, माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती अनिता हेवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री किरण पवार, पोलीस हवालदार प्रकाश मरगजे, पोलीस अंमलदार महेश मंडलिक, सद्दाम शेख, सूर्या जाधव, अमित चिव्हे, अमोल दबडे, श्रीकांत शिंदे, मनोज बनसोड, नाना सुखाडे, राकेश सुर्वे, स्वप्नील घुगे, कीर्ती भोसले यांनी केली आहे.